नमस्कार भावांनो, आता सर्वांना आतुरता लागली ती म्हणजे 21 जून रोजी होणाऱ्या पेडगाव हिंदकेसरी मैदानाची. अर्थातच तुम्हाला विषय समजला, खेळ पैऱ्यांचा. मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सर्व टॉप नंदींचे संभावित पैरे सांगणार आहे. त्यातून तुम्हाला समजून येईल पैरे कोणाचे कोणासोबत नक्की असतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अर्थातच माझ्या चॅनलवर जे कोणी आलेले आहेत त्यांचे परंपरा गावाच्या यूट्यूब चॅनलकडून मनापासून आभार व्यक्त करतो. ज्यांनी कोणी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की मी अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि 21 जूनपर्यंत म्हणजे 20 जूनपर्यंत संध्याकाळपर्यंत जे काही 100% खात्रीशीर पैरे फिक्स होतील होतील तस तशा मी व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. आजची व्हिडिओ असतील ती संभावित पैऱ्यांची, सर्व टॉप नंदींची. तर भावांनो, आत्ता शिल्लक राहिले ते म्हणजे 5-6 दिवस. 5-6 दिवसानंतर पेडगाव हिंदकेसरी मैदानाची रणधुमालीला सुरुवात होत आहे. तर आपण सुरुवात करूया पैऱ्यांबद्दल. तुम्हाला 3-4 पैरे माहितीच आहेत, पैरे फुटलेले आहेत ते ते म्हणजे आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव bakasur चा. bakasur चा पैरा तर जाहीरच झालेला आहे. bakasur आणि घोटचा सर्जा, जनतेच्या मनातील एवन जोडी, हिंदकेसरी जोडी, पुसेगावमध्ये मानकरी झालेली bakasur आणि घोट सर्जा ही जोडी पळणारच आहे. अजून एक टॉपचा पैरा तुम्हाला माहितीच झालेला आहे, तो म्हणजे बिंजोडचा बादशाह कुमार रणवीर राहुल भाई पाटील अडगुली कल्याण यांचा मथुरचा पैरा शाकीरभाई झाकीरभाई पठाण यांचा राजासोबत. या दोन जोड्या फिक्स झालेल्या आहेत. आणि शाकीरभाई झाकीरभाई पठाण यांच्याकडे 3 टॉप नंदी, एक राजा, चिमण्या आणि सम्राट. तर तिघांचं नियोजन कसं? राजाचं तर मथुरसोबत नियोजन झालेलं आहे, तर चिमण्याचं कोणासोबत? चिमण्याबद्दल देखील काल मुलाखत आली होती मालकांची, त्यांनी सांगितलं होतं की मुंबईचा टॉपचा बिंजोडचा टॉपचाच बैल आहे. अर्थातच तो म्हणजे द्वारलीचा हरण्या 622, द्वारलीचा हरण्या 622 आणि चिमण्या ही जोडी आपल्याला पेडगाव हिंदकेसरी मैदानात पलताना दिसू शकतो. हा संभावित पैरा सांगितलेला आहे. आणि अजून एक त्यांचा टॉपचा नंदी म्हणजे सम्राट. तर सम्राटचं काही अजून नियोजन नाही, त्यांनी एवढंच सांगितलेलं आहे ओपनला सम्राट पळणार नाही. 22 जून रोजी जो मैदान आहे आदतचं, आदतला सम्राट पळणार आहे. आदतला सम्राटचं नियोजन झालेलं आहे, त्यामुळे ओपनला सम्राट नसणार आहे. अजून एक टॉपचा पैरा म्हणजे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा लखनचा. तर लखनचा पैरा असणार आहे देवाभाई. देवाभाईची चर्चा होती की घरणिकीचा राजासोबत देवाभाईचा पैरा फिक्स झालेला आहे, पण भावांनो हा पैरा कॅन्सल आहे. लखन आणि देवाभाई ही जोडी आपल्याला पेडगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. आणि विठ्ठल नाना बुतकर यांचा जो तेजाबाई आहे, तेजाबाईचा पैरा कोणासोबत तुम्हाला माहिती आहे. तेजाबाईचा पैरा जो असतो, टॉप नंदीची गाडी टॉपच पलते असा पैरा म्हणजे नाशिकचा दिवाना, म्हणजे कराडच्या नियोजनात पळणारा हा दिवाना आणि तेजा ही जोडी आपल्याला पेडगाव हिंदकेसरी मैदानात पलताना दिसेल. हा पैरा मी संभावित सांगितलेला आहे, तेजा आणि दिवाना. वेगाचा शेवट सर्जा, पैलवान अभिजित भैया पवार तसेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जाचा पैरा कोणासोबत? ही देखील एक टॉपच गाडी, घरचीच गाडी म्हणावी लागेल. तो म्हणजे मी अंदाजित पैरा सांगतोय, सर्जा आणि साखरवाडीचा बावऱ्या ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. साखरवाडीचा बावऱ्या आणि सर्जा. अजून एक टॉपचा पैरा म्हणजे तो म्हणजे सासवडचा बादल. सासवडचा बादलचा पैरा आहे तो म्हणजे रोमन. रोमन आणि सासवडचा बादल ही जोडी आपल्याला पेडगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. तसेच अजून एक टॉपचा पैरा म्हणजे VIP राणाचा. VIP Rana आणि चेंडू ही जोडी आपल्याला पेडगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसेल. VIP Rana आणि चेंडू ह्या जोडीला देखील चांगलाच स्पीड आहे. अजून एक टॉपचाच स्पीड, टॉपचाच बैल म्हणजे चित्र्या. जो चित्र्या आता नावारूपास आलेला आहे, त्याचा पैरा आहे बुलेट सोबत. बुलेट आणि चित्र्या ही जोडी देखील आपल्याला पेडगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. अजून एक टॉपचा नंदी म्हणजे टॉपचीच जोडी पिंटू शेठ मोडक वडकी यांचा जो कॉकटेल आहे, कॉकटेलचा पैरा असणार आहे अंदाजित मानघरचा वादलसोबत. मानघरचा वादल आणि कॉकटेल ही जोडी आपल्याला पलताना दिसेल. अजून एक ओमकार मिसाल यांचा जो पिस्टन 2211 आहे, तर तो भावांनो पिस्टन 2211 पेडगाव मैदानात पलताना दिसणार नाही, कारण की पिस्टन सध्या आजारी आहे. त्यामुळे मला वाटते अजून 15 दिवस पिस्टन मैदानात नसणार, म्हणून पिस्टन 2211 आपल्याला पेडगाव हिंदकेसरी मैदानात पलताना दिसणार नाही. अजून एक टॉपचा नंदी म्हणजे उर्मिलाताई गायकवाड यांचा जो अर्जुन आहे, अर्जुनचा पैरा असणार आहे घाणनचा बब्या. घाणन बब्या आणि अर्जुन जेव्हा जेव्हा ही जोडी येते तेव्हा नक्कीच गुलालात आणि एक नंबरमध्ये राहत असते. असाच हा अर्जुन आणि घाणनचा बब्या पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. अजून एक मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181. रायफल 8181चा पैरा असणार आहे जो फ्लॅटची मानकरी झालेली जोडी ती म्हणजे कळंबीचा शंभू आणि रायफल 8181 ही जोडी एक संभावित पेडगाव हिंदकेसरी मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. बैलगाडा क्षेत्रातील बॉस सुंदर बॉस, सुंदर बॉस यांचा घरचाच साज पळणार आहे, म्हणजेच सुंदर बॉस आणि वजीर ही जोडी आपल्याला पेडगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, बावधनचा लक्षा हा एक टॉपचाच नंदी आहे. बावधनचा लक्षा प्रत्येक मैदानात गुलालात असतो, टॉपमध्ये पळत असतो. तोच हा लक्षा, त्याचा पैरा असणार आहे गजा 4x4. Bavdhan लक्षा आणि गजा 4x4 हा एक संभावित पैरा आहे. तसेच मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा जो भुंगाडॉन आणि विठ्ठल नानांच्या नियोजनात पळणारा भुंगाडॉनचा पैरा कोणासोबत? तर एक पैरा नक्कीच फिक्स झालेला आहे आदत मैदानामध्ये, पेडगाव आदत मैदानामध्ये जो पैरा आहे कुंदूरचा राजा. मागेच 2 नंबरचे मानकरी झाले भुंगा आणि कुंदूरचा राजा. तर भुंगाचा ओपनचा नियोजन काय? तर भावांनो, तुम्हाला मी सांगतो, भुंगाचा 100% फिक्स पायरा होता, जो मुंबईमध्ये ही टॉपची जोडी पलते, भुंगा आणि सैराट. तर भावांनो, सैराटचा नियोजन कॅन्सल झालेलं आहे. सैराट पलणार नाही पेडगावला, त्यामुळे भुंगाचा नियोजन तसंच राहिलं, पण आदतला पलणार आहे कुंदूरचा राजासोबत भुंगा. अजून एक टॉपचा पायरा म्हणजे कालच एक नंबरचे मानकरी झालेले सिकंदर 4141चा पायरा, सिकंदर 414 आणि मेहरबान. मेहरबान लगातार तीन मैदानं तीन फेरेचा पळालेला आहे. तिन्ही मैदानामध्ये मेहरबान एक नंबरचा मानकरी, दोन वेळा भुंगासोबत आणि एक वेल सिकंदरसोबत. सिकंदर 4141 आणि मेहरबान 3006 ही जोडी आपल्याला पेडगाव हिंदकेसरी मैदानात पलताना दिसणार आहे. अजून एक मोरदरीचा हरण्या, मागे यांनी रेकॉर्ड केला होता, लगातार सहा मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झाला होता. मध्ये आजारपणाशी झुंज देत होता. आत्ताच काल मैदान झालं, त्या मैदानामध्ये 4 नंबरचा मानकरी झाला, सॉरी, 2 नंबरचा मानकरी झाला. हरण्या 301 त्याचा पैरा आहे. म्हणजे घरचीच गाडी कबाली 4x4, Kabali 4x4 आणि हरण्या 301 ही जोडी आपल्याला पेडगाव हिंदकेसरी मैदानात पलताना दिसणार आहे. राहिले टॉपचे नंदी, घरनिकीचा राजा, शिरसवडी रायफल आणि कारुंडी चिक्या, तसेच आबांचा पाखऱ्या. तर ह्या चौघांमध्ये दोन जोड्या निश्चित असतील. तर माझं वैयक्तिक मत आहे, घरनिकीचा राजा आणि पाखऱ्या ही जोडी असू शकते आणि शिरसवडी रायफल आणि चिक्या ही जोडी असू शकते, असं माझं वैयक्तिक मत आहे. या चार टॉप नंदींमध्ये दोन जोड्या निश्चित आहे. अजून एक अमरावतीचा विदर्भ एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा महाराज देखील येतोय. महाराजचा देखील एक टॉपच पायरा आहे, त्याचा अजून पायरा माहिती नाही झालेला. तसेच मित्रांनो, MP king शेरा, MP king शेरा सुद्धा आपल्याला पलताना दिसणाऱ्या पेडगाव हिंदकेसरी मैदानात. असे बरेच टॉपचे नंदी आपल्याला पेडगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. भावांनो, ही व्हिडिओ कशी वाटली? मी बरेच सर्व टॉप नंदींची तुम्हाला मी पैरे सांगितलेले आहे. जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की पेडगाव हिंदकेसरी मैदान येतपर्यंत म्हणजे 20 जून संध्याकाळपर्यंत जेवढे मला 100% पैरे फिक्स माहिती होतील तशा मी व्हिडिओ निश्चित सांगणार आहे तुम्हाला. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आजचे पैरे सांगितले ते संभावित. धन्यवाद भावांनो.